देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र.
नमस्कार, मी smitasathyedixit. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आषाढी एकादशी. आज पंढरपूरमध्ये लाखो भाविक जमलेले आहेत, चंद्रभागेमध्ये स्नान करतायत, विठुरायाचं दर्शन घेतायत आणि धन्य होत आहेत. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी माझ्या एका मैत्रिणीची आपल्याला ओळख करून देणार आहे आणि त्या आहेत अंजली दाणी. अंजलीताई नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि ह्या अंजलीताई आधी पुण्याला होत्या. 30-32 वर्ष नोकरी केल्यानंतर त्या कोल्हापूरला स्थायिक झालेल्या आहेत आणि अर्थातच आता त्या कोल्हापूरकर आहेत. त्यांनीच मला सांगितलं की मी आता कोल्हापूरकर आहे. या अंजलीताई या ज्येष्ठांचं विरंगुळा केंद्र मी मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं की तिथे अनेक कार्यक्रम होत असतात, तर त्या स्नेहधामच्या या मान्यवर सदस्य आहेत आणि नेहमी त्यांचे कार्यक्रम तिथे कथाकथनाचे होत असतात. अंजलीताई, तर आपल्याला अंजलीताई एक कथा सांगणार आहे आणि त्या कथेचं नाव आहे अवघा रंग एक झाला.
नमस्कार, मी अंजली दाणी. स्वप्नामाई मुळे औरंगाबाद यांची कथा अवघा रंग एक झाला, जसं ताई म्हणाल्या तशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. मला असं वाटतं त्या कथेचा आनंद मला मिळाला म्हणजे मी ती तुमच्यापर्यंत नक्की पोचवू शकते.
नक्कीच.
तर सुरू करूया. कथा सांगते, अवघा रंग एक झाला. सावळे, आजींनी हाक मारली. सावळी आज येणार नाही का आजी? शेजारच्या बिल्डिंगमधून आजींच्या नातीने जोरात आवाज देऊन सांगितलं. बेडवर असलेल्या आजींना वाईट वाटलं. अगं बाई, आज का सावळी येणार नाही? सावळीमुळे तर मी स्वच्छ राहू शकते दिवसभर, आता माझ्याकडे कोण बघणार? आजींना वाईट वाटायला लागतं, डोळ्यातनं पाणी सुरू होतं. पण काय करायचं? अगतिकतेने ओरडत त्या परत म्हणतात, पण काय ग, काय झालं, का नाही येणार ती? तेव्हा नात म्हणते, अगं आजी, लॉकडाऊन आहे, 15 दिवस गेले, 15 दिवस ती कशी येते रस्त्यावरनं तिचं तिला माहिती आहे. अगं पोलीस आहेत ग सगळीकडे, कर्फ्यू आहे, पण तुला काय माहीत असणार? तेव्हा आजी ऐकतात हे सगळं आणि काही बोलत नाही. नात आत निघून जाते. आजींच्या गालावरनं आणखीन गरम अश्रू व्हायला लागतात. आजी त्या देवाला म्हणतात, देवा काय रे हे, आम्हाला मरण मागतोय त्यांना मरण देत नाहीस आणि तरणांना नेतोस हो रे, कुठे चाललाय तुझा न्याय?
एवढ्यात लॅच उघडल्याचा आवाज येतो आणि आजी घाबरतात. अरे, आत्ता कोणी लॅच उघडलं? किल्ली तर फक्त सावळीकडेच आहे, मग लॅच कोणी उघडलं? हा विचार करत असताना गोड हसत सावळी समोर उभी राहते. सावळी म्हणते, आजी आले बर का मी. काय ग, माझ्या म्हातारीची गंमत करतेस? नाही ग आजी, माझ्या बापाने फोन केला. काय करणार, तो म्हणतो तुझं उद्या लग्न आहे, तुला काही झालं म्हणजे तो काळजी घेतो ग. आजी म्हणते, खरंय ग. तिला हुंदका दाटून येतो. किती ग करतेस माझ्यासाठी? तेव्हा सावळी म्हणते, अगं तू माझ्यासाठी जे केलंयस त्याच्या पुढे हे काहीच नाही ग. एवढं बोलून सावळी आजीला म्हणते, चल चल आपण आवरून घेऊ, स्वच्छ हो. आणि आजींना उठून सावळी स्वच्छ करून पांडुरंगाच्या मूर्तीसमोर प्रसन्न चित्ताने बसवते. आजी पण छान तयार होतात आणि जपाची माळ घेत पांडुरंगासमोर बसतात. सावळीची लगबग सुरू असते. तुळशीच्या मंजिरीचा हार तयार करते. देव्हाऱ्यासमोर सुंदर अशी रांगोळी रेखाटते आणि चांदीची दोन्ही चकचकीत निरंजनं गच्च तुपानी साजूक तुपानी भरून तेवती ठेवते. आता आजी आणखीन खुश होतात. त्या पण जप करायला त्यांना प्रसन्न वाटतं. सावली स्वयंपाकघरात जाते, चहा करते. एकीकडे आजींच्या जेवणाची तयारी चालूच असते. चहाची कब्बशी घेऊन बाहेर येते आणि आजीच्या हातात चहा देते. आजी चहा घेतीस ना? आजी म्हणते हो. पण त्यांच्या मनात पण खूप प्रश्न असतात. त्या म्हणतात, सावळे किती ग करतेस माझ्यासाठी? अगं आजी, टाळी एका हाताने नाही वाजत. तू करतेस, तू प्रेम दिलंस म्हणून हे चालू आहे. तू माझ्याशी जशी वागतेस तसं मी वागायला नको का ग? अगं मी काळी, त्यात मुलगी, त्यामुळे बाप माझा रोज चिडत होता, मारत होता आणि त्याच्यामुळेच आई मला घेऊन कामाला तुझ्याकडे येत होती. तू मला किती प्रेम दिलंस आठव बरं, माझं सगळं शिक्षण पूर्ण केलंस. अगं आज तुझ्यामुळेच मी मोठ्या हॉस्पिटलमध्ये नर्स आहे. मग मी तुझ्या कामी नाही आले तर माझ्या शिक्षणाचा काय ग उपयोग? सावळी उत्तरते. आणि एवढंच नाही, मध्ये आई गेली तेव्हा तूच आम्हाला आधार दिलास, पैशानी, मनानी. आणि पैशाचं सोड ग, पण संस्काराची शिदोरी तूच दिलीस ना ग मला.
तुझ्याकडच्या भजन, पूजा, सणवार याच्यातनच मी शिकले ग आनंद कसा मिळवायचा ते, आणि त्यांनीच तर मला जगायला शिकवलं चांगलं बघ. हे सगळं तू मला देत राहिलीस म्हणूनच हे मला जमतंय, सावळी उत्तरते. आता सावळी स्वयंपाकाची तयारी करून आजींकडे परत येते आणि म्हणते, आजी उद्या माझं लग्न आहे बरं का, उद्याच्या दिवस तेवढं धकून घे, परवा येते बघ नवऱ्याला घेऊन आशीर्वाद घ्यायला आणि तुझ्या सेवेला सुद्धा. काळजी करू नकोस, मी येणार ग, आणि मी आल्याशिवाय तुला चैन पडत नाही, मला माहिती येते, सावळी म्हणते. तेवढ्यात आजींना आठवतं, त्या म्हणतात, अगं तुझं लग्न आहे ना, मग खरेदी केलीस की नाही काही? माझ्यासारखं तुला ते लुगडं हवं होतं ना ग पैठणीचं. तेव्हा सावळी हसते आणि म्हणते, नाही ग, लॉकडाऊन इतकं झटपट लागलं की आईने पैसे साठवलेत ग, पण मी नाही ग घेऊ शकले, लुगडं बी राहिला आणि नथही राहिली. आजी म्हणतात, अगं बाई खरेदी नाहीच केलीस हो एवढं असून. बरोबर, एक काम कर, समोर कपाट उघड बरं आणि खालच्या कप्प्यात एक घडी आहे बघ, ती आण माझ्याकडे. सावळी कपाट उघडते आणि खालची घडी काढून आजींच्या हातात देते. आजी झटकन घडी उघडून त्यातनं लाल चुटूक पैठणी काढून सावळीच्या हातात देतात. सावळी म्हणते, आजी ही तर लाल आहे ग पैठणी. अगं हो, मग मी पैठणी घेणार होते ग, पण ह्या रंगाची नाही, आधी मी काळी, मला कसं ग दिसेल हे लाल लुगडं? आजी म्हणते, अगं रंगात काय आहे, रंग हा आपणच ठरवायचा, तू नेस, समोर हा पांडुरंग बघ बरं, कुठल्या रंगाचं वस्त्र घातलंय त्यांनी. सावळी उत्तरते, लालच आहे की ग, मग तो नाही का काळा? तेव्हा सावळी म्हणते, पण तो देव आहे ग. तेव्हा आजी म्हणते, अगं रंग मनाचा बघायचा, तो निरागस प्रेमाचा, आनंदाचा आणि धूर्त कपटी असा रंग नाही ग निवडत आपण, कातडीचा रंग काय कामाचा? आजी उत्तरते. तेव्हा सावळी म्हणते, तू बोलतेस ते सगळं खरं बाई, अगं ती मूर्ती आण इकडे, बघ बरं कशी प्रसन्न दिसतेय. गेले कित्येक वर्ष मी पंढरपूरची वारी करते, पण 3 वर्ष झाले नाही का आली मला गुडघ्यामुळे वारी करता, तेव्हा तूच आणून दिलीस नाही ही मूर्ती. मग मूर्तीत देवत्व असतं ग, पण माणसातही असतं, आणि ते त्याच्या स्वभावातनं, कष्टातनं, प्रामाणिकेतनं दिसत असतं. तेव्हा तू तशीच आहेस, आता लग्न करून आशीर्वाद घ्यायला यायला विसरू नकोस. सावळी म्हणते बर. आजी म्हणते, अगं बाई निघालीस, बर बर, आता हात कर बरं पुढे. आणि पटकन नथीची डबी सावळीच्या हातावर ठेवतात.
सावळी नथ बघते आणि म्हणते, नको नको आजी, ही सोन्याची नथ आहे, मला नको ग. तेव्हा आजी म्हणते, अगं राहू दे ग, लाल पैठणी नेसणार, त्याच्यावर नथ शोभून दिसेल ग तुला, काळजी करू नकोस, लग्नात घाल आणि आणून दे मला परत. सावळीला पटतं. नथीची डबी हातात घेऊन लुगडं घेऊन सावळी आजीच्या गळ्यात पडते आणि म्हणते, किती ग प्रेम करतेस. आजी म्हणते, अगं उद्यापासनं तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे, हे तर काहीच नाही ग त्याच्या पुढे. जग तुला हिणवतं काळं म्हणून, पण तुझ्यासारखं कष्टाळू आणि प्रामाणिक लेकरू नाही ग इथं. सावळीला खूप बरं वाटतं. चटकन डोळे पुसून सावली लॅचकडे जाते, दरवाजा ओढून घेते आणि आजी मात्र गेलेल्या सावळीकडे बघत राहतात. हताश होतात आणि बेडवर आडवं होऊन विठ्ठलाच्या मूर्तीकडे बघत राहतात. आता जेवणासाठी शेजारून नात येते. नात आजीला विचारते, आजी तुझ्या डोळ्यात का ग पाणी? काही नाही ग. आजी तिला म्हणतात, माझी सावळी येऊन गेली ग, पण तिला जी पैठणी आणि नथ दिली आहे ना ती मात्र परत घेऊ नकोस हं, ती सावळीला सांग माझी आठवण म्हणून. नात म्हणते, अगं तूही सांग की येणार आहे ना ती? अगं हो येईल, पण तुझ्याकडे निरोप देते. सावळीची काळजी आजीला खूप असते आणि नातीला ती म्हणते, ही मूर्ती दे ग समोरची. आणि पांडुरंगाची मूर्ती हातात घेऊन आजी म्हणते, खरं सांग पांडुरंगा, तूच सावळी बनून येत होतास ना माझ्या सेवेला? दोन दोनदा प्रश्न सावळ्या विठोबाला आजी विचारत राहते आणि गच्च डोळे मिटून घेते. काय गंमत बघा, मूर्ती हातात घेऊन आजी प्राण सोडते. नात तिथनं निघून जाते. सगळे सोपस्कार पूर्ण होतात. लग्न होऊन लाल पैठणी नेसून नाकात नथ घालून सावळी तिच्या नवऱ्याबरोबर अपार्टमेंटमध्ये शिरते. खरं तर कधी आजींना भेटते असं होत असतं तिला. तेवढ्यात वरनं आवाज येतो, जरा सावळे वर येतेस का? नात म्हणते. सावळीच्या मनात नसतं, पण वरती बघत ती नवऱ्याला घेऊन वर जाते. तेव्हा दोघं वर गेल्यानंतर नात म्हणते, फ्लॅटची एक जी किल्ली आहे ना लॅटची, ती दे बरं, आता तुला काही ती लागणार नाही. सावळीला आश्चर्य वाटतं, पण ती काही बोलत नाही. सावळी किल्ली देते तेव्हा मग नात उत्तरते की अगं तू गेलीस ना त्या दिवशी मी गेले होते ग आजीला जेवण द्यायला, पण ना त्या 15-20 मिनिटात सगळा खेळ संपला बघ, आजी गेली. सावळीला सुन्न होतं, काय करावं काय बोलावं कळत नाही. डोळ्याला अखंड धार लागते, सगळं धुसर दिसत असतं. नवरा सांभाळतो, म्हणतो तू वाईट वाटून घेऊ नकोस. त्यांनी बघितलेलं नसतं, पण त्याच्याही जीवाला चटका लागतो. दोघही जण डोळ्यात पाणी आणून नातीकडे बघत राहतात. तेव्हा सावळी नातीला म्हणते, एक काम करशील, तेवढं लॅच उघडून मला विठ्ठलाची मूर्ती देशील? ती हो म्हणते. तिघ जण खाली येतात, आजीच्या घराचं दार उघडतात आणि पांडुरंगाची मूर्ती सावळीच्या हातात देते. सावळी ती मूर्ती घेऊन खाली उतरायला लागतात. तिच्या मनात प्रश्न असतो, विठ्ठल तो ऐकत असतो. ती विचारते की मी आजींचं करते म्हणून आजी करता मी विठ्ठल आहे, पण माझ्याकरता मला चांगलं जगणं, चांगलं शिक्षण, चांगलं राहणं आजीनी दिलं म्हणून माझ्यासाठी ती विठ्ठल आहे, मग खरं काय रे? तेव्हा विठ्ठल हसून म्हणतो, हा माणुसकीचा रंग आहे, तो मी अवघा रंग एक केला तुझ्यासाठी.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. खूप खूप सुंदर, खरंच डोळ्यातनं खूप पाणी आलं. अंजलीताई, खूप छान गोष्ट सांगितली आणि माझ्या चॅनलसाठी तुम्ही ही गोष्ट सांगितली त्याबद्दल खूप खूप आभार.
Thank you. मला पण ही गोष्ट सांगायला तुम्ही संधी दिली त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार.